जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अक्कलकुवा खापर रस्त्यावर ईदच्या दिवशी मुस्लिम समाजातील साखरपुडा झालेल्या तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू, भरधाव रेतीच्या डंपरने उद्ध्वस्त केली दोन कुटुंबांचे स्वप्न. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील सर्फराज अशपाक शेख याचा नुकताच साखरपुडा झालेला होता. ईदच्या आनंदात मित्रांसोबत दर्शनासाठी निघालेल्या या तरुणांच्या मोटारसायकलीस भरधाव रेतीच्या डंपरने मागून जोरदार धाक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की सर्फराज जागीच गतप्राण झाला होता, तर त्याचे मित्र मोहीन जाकीर मंसुरी आणि शामीन याकूब खाटीक हे गंभीर जखमी झाले आहेत. ईद असल्याने खापर येथील दर्गा येथे दर्शन घेण्यासाठी सर्फराज अशपाक शेख, मोहीन जाकीर मंसुरी आणि शामीन याकूब खाटीक तिघे मित्र दुचाकीने दुपारी निघाले. एक ते दोन वाजेच्या सुमारास रस्त्यावर थांबले असता मागून भरधाव वेगाने येणाऱ्या रेतीच्या डंपरने जोरदार धाक दिली. अपघाताची तीव्रता एवढी भयानक होती की त्यात सर्फराज या तरुणाचा मांडीजवळील भाग अक्षरश पूर्णपणे चिरडला जाऊन त्याला गंभीर दुखापत होऊन तो जागीच ठार झाला, तर त्याच्यासोबत असलेले दोघे तरुण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती कळताच स्थानिक नागरिकांनी धाव घेतली. त्यांना तत्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टर संतोष ठाकरे यांनी त्यांच्यावर उपचार केला. सर्फराज यास मृत घोषित केले. तळोदा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृत सर्फराजवरती शवविच्छेदन करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. यावेळी मुस्लिम बांधवांनी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्फराजचा विवाह नंदुरबार येथील शेख कुटुंबियात निश्चित झाला होता. नुकताच त्याचा साखरपुडा झाल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण होते. घरातील कुटुंबीय लग्नाच्या तयारीत मग्न असताना अचानक त्याच्या मृत्यूची बातमी आली आणि संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. जिथे लग्नाची मिरवणूक निघायला हवी होती, तिथे त्याची अंत्ययात्रा निघाली. आई वडिलांचा आक्रोश, कुटुंबियांचे अश्रू आणि होणाऱ्या नववधूच्या वेदना मन हेलावून टाकणाऱ्या होत्या. पैशांच्या आमिषात गेलेले निष्पाप जीव. रेती वाहतूक करणाऱ्या ट्रकचालकांना एका रॉयल्टीत दोन फेऱ्या मारल्या तर दोन पैसे वाचतात. याशिवाय एका दिवसात जास्त रेती फेऱ्या मारल्या तर वाहन चालकास बोनस देखील मिळतो. अधिक कमाईच्या नादात चालक वाहने भरधाव चालवतात, वेगमर्यादा ओलांडतात आणि निष्पाप लोकांचे बळी जातात. आज निष्पाप सरफराज बळी गेला, उद्या कोण, असा प्रश्न जनसामान्यातून उपस्थित केला जात आहे. अपघातानंतर डंपरचालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र केवळ दोषींना शिक्षा करून प्रश्न सुटणार नाही. अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर वाहतूक नियम आणि त्यांची काटेकोर अंमलबजावणी गरजेची आहे. ईदच्या दिवशी आनंद साजरा करण्यासाठी बाहेर पडलेला सरफराज घरी परतला, पण तिरडीवर. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खड़े थे उधर, दो मिनट के लिए रुके थे बात करने के लिए. भाई नीचे था, इससे बात करने के लिए रुके, पीछे से डंपर वाले ने ठोका.
हाँ हाँ
लगभग सवा दो या ढाई के आसपास हम अक्कल को जा रहे हैं.
क्यों?
उधर दरगाह तरफ जा रहे हैं.
ये सोमावल से उन नलगांव पाटे के बीच में बोर्ड लगता है ना उधर.